ताई काय नाव आहे तुझं माझं नाव कोमल नारायण निंबाळकर माझा हा भाऊ त्याचा खून झालाय त्याचं नाव रत्नाशिव संभाजी निंबाळकर कधी खून झाला ताई lights, uh, बारा मार्च बारा मार्चला ह्याचा खून झालाय हे त्याचे फोटो uh, uh, कुणी खून केला दत्तात्रय व्यंकट निंबाळकर uh, कोण आहे हा हा गावातलाच एक माणूस आहे आमच्या बर ह्याच काही तो भाजपचा सरचिटणीस आहे बर सुरेश निंबाळकर बर आणि अजून एक आठ महिने झाले तरी अजून काही न्याय भेटला नाही आम्हाला आणि डॉक्टर संपदाताई आहेत त्यांनी आम्हाला असं सा सांगितलं की ह्याचा ऍक्सिडेंट नाही खून झालाय बरं रडू नको ना बाळा तू शांतपणे सांग ना शांतपणे सांग प्राजक्ता निंबाळकर नि कोण आहात तुम्ही रत्नाशिव संभाजी निंबाळकर यांची पत्नी बारा मार्च रोजी त्यांचा निर्गुणपणे खून झाला आणि अजून न्याय भेटत नाहीत आम्ही खूप फिरलो खूप ठिकाणी फिरलो पण आम्हाला काही न्याय भेटला नाही शेवट आम्ही ताई तुमच्याकडे आलोय आम्हाला न्याय मिळवून द्या हे पोस्टमॉर्टम काय विषय काय ऍक्सिडेंट खून काय पीएम केलं तेव्हा त्यांनी ते आधी ऍक्सिडेंट लावला आणि नंतर संपदा सांगितलं हा ऍक्सिडेंट नाही तर हा खून झालाय त्यांनी एवढे एवढा निर्गुण खून केलाय त्याच्या खुना बघून सुद्धा तिथं सांगितलं गेलं की हा हा ऍक्सिडेंट आहे पण आम्ही जेव्हा आंदोलन करतो म्हटलं तेव्हा संपदाताई म्हटल्या अहो हा खून आहे ह्याच्या जखमा लगेच दिसून येतात ताई काय नाव आहे तुझं माझं नाव कोमल नारायण निंबाळकर माझा हा भाऊ ज्याचा खून झालाय त्याचं नाव रत्नाशिव संभाजी निंबाळकर कधी खून झाला ताई मार्च खून झालाय हे त्याचे फोटो कुणी खून केला दत्तात्रय व्यंकट निंबाळकर कोण आहे हा हा गावातलाच एक माणूस आहे आमच्या बर ह्याच काही तो भाजपचा सरचिटणीस आहे बर सुरेश निंबाळकर बर आणि अजून एक आठ महिने झाले तरी अजून काही न्याय भेटला नाही आम्हाला आणि डॉक्टर संपदाताई आहेत त्यांनी आम्हाला असं सा सांगितलं की ह्याचा ऍक्सिडेंट नाही खून झालाय बर रडू नको ना बाळा तू शांतपणे सांग ना शांतपणे सांग मी प्राजक्ता रत्नाशिव निंबाळकर कोण आहात तुम्ही मयत संभाजी निंबाळकर यांची पत्नी आहे बारा मार्च रोजी त्यांचा निर्गुणपणे खून झाला आणि अजून न्याय भेटत नाहीत आम्ही खूप फिरलो खूप ठिकाणी फिरलो पण आम्हाला काही न्याय भेटला नाही शेवट आम्ही ताई तुमच्याकडे आलोय आम्हाला न्याय मिळवून द्या हे पोस्टमॉर्टमचं काय विषय काय ऍक्सिडेंट खून काय पी एम केलं तेव्हा त्यांनी आधी ऍक्सिडेंट लावला आणि नंतर संपदाताईंनी सांगितलं हा ऍक्सिडेंट नाही तर ना हा खून झालाय त्यांनी एवढे एवढा निर्गुण खून केलाय त्याच्या खुना बघून सुद्धा तिथं सांगितलं गेलं की हा हा ऍक्सिडेंट आहे पण आम्ही जेव्हा आंदोलन करतो म्हटलं तेव्हा संपदाताई म्हटल्या अहो हा खून आहे ह्याच्या जखमा लगेच दिसून येतात महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका